क्षमता हा विषयच वेगळा आहे. पैसे कमवण्याची, पैसे निर्माण करण्याची जी क्षमता आहे ती आमच्या समाजात निर्माण व्हावी ही माझी इच्छा आहे. आणि त्याच अनुषंगाने मी एक छोटी संघटना, माळी युवक संघटना चालवतो, उद्योगासाठी, व्यवसायासाठी प्रेरित करण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी. आज वधूवर परिचय मेळावा आहे. सगळे वधूचे वडील, वराचे वडील उत्सुक आहेत. विवाह ही एक संस्था आहे आणि त्या विवाह संस्थेचं स्वरूप नवीन काळात या वधूवर परिचय मेळाव्यासारखं बदलत आहे. सुरुवातीच्या काळात आम्ही पूर्ण गावोगाव फिरायचो, मुलं पाहायचो, मुली पाहायचो, त्यातून मध्यस्थीच्या माध्यमातून लग्न ठरायचे. पण मात्र हा वेळ वाचावा, हा पैसा वाचावा, यासाठी वधूवर परिचय मेळाव्याची संकल्पना पुढे आली आणि ती मोठ्या प्रमाणात आपल्या समाजात वाढत आहे. आणि अत्यंत चांगली गोष्ट आहे की आपण एक क्रांतिकारी गोष्ट करतोय. पण आपण हे करतोय वेळ वाचवण्यासाठी आणि पैसे वाचवण्यासाठी. आणि म्हणून उद्या या ठिकाणी जे काही लग्न ठरत असेल त्या लग्नात सुद्धा आपला वेळ आणि पैसा वाचावा याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. काही व्हिडिओ शूटिंगचा पार्ट नाही, हे माझ्या वधू आणि वर यांनी आपला जो विवाह आहे त्यात आपल्या पित्यांना, आपल्या वडिलांना आग्रह करताना लक्षात घ्यावं. त्या सिरियलच्या जास्त आहारी जाऊ नये. तिथेही आमचा पैसा वाचला पाहिजे, तिथेही आमचा वेळ वाचला पाहिजे. आणि एक गोष्ट तर पक्कीच झाली पाहिजे की वधूवर परिचय मेळाव्यात जर तुम्ही संबंध जोडताय तर हुंडा घेऊच नका. हाही आदर्श.